नमस्कार महाराष्ट्र राज्यातील तमाम कर्मचारी बंधू आणि भगिनींनो, तुमच्याकरिता एक अतिशय महत्त्वपूर्ण शासन निर्णय घेऊन आलेलो आहे. राज्य कर्मचाऱ्यांच्या बाबतीत द्यावयाचे मासिक निवृत्ती वेतन अंशदान, रजा अंशदान संदर्भात वित्त विभागाकडून महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित झालेला आहे बावीस फेब्रुवारी रोजी. तर काय आहे सविस्तर वृत्त जाणून घेऊया. त्याकरिता व्हिडिओ पूर्ण बघा. काही शंका असल्यास कमेंट्स करून नक्की लिहा. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. तर चला मंडळी, व्हिडिओला सुरुवात करूया. बंधूंनो, राज्य शासन सेवेतील सेवेत असणाऱ्या शासकीय कर्मचाऱ्यांच्या संदर्भात द्यावयाचे मासिक निवृत्ती वेतन अंशदान, रजा वेतन अंशदान या संदर्भात राज्य शासनाच्या वित्त विभागाकडून दिनांक बावीस फेब्रुवारी दोन हजार चो बावीस रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण निर्णय निर्गमित झालेला आहे, चोवीस रोजी. तर काय आहे सविस्तर वृत्त? शासकीय कर्मचारी क्रियाशील सेव स्वीयेतर सेवेत असताना त्या संबंधात द्याव्या लागणारा निवृत्ती वेतनाच्या अंशदानाचे दर व रजा वेतनाचे अंशदानाचे दर महाराष्ट्र नागरिक सेवा यामध्ये स्वेयत्तर सेवा आणि निलंबन, बडतर्फी व सेवामधून काढून टाकणे, पदग्रहण अवधी यांच्या काळातील प्रदाने नियम एकोणीसशे एक्क्याऐंशीच्या परिशिष्ट चारमधील सहा निमधील पोटनियम एक आणि दोनमधील तक्त्यात विहित करण्यात आले आहे. राज्य शासकीय कर्मचाऱ्यांच्या वेतन श्रेणी शासनात अधिसूचना वित्त विभाग वेपूर एकोणीसशे दोन हजार एकोणवीस दिनांक तीस जानेवारी एकोणवीसनुसार एक एक दोन हजार सोळापासून सुधारित करण्यात आलेले आहेत. या वस्तुस्थितीमुळे व त्यानंतर इतर अनेक बदल घडून आल्याने क्रियाशील स्वेयेतर सेवामधील शासकीय कर्मचाऱ्यांच्या त्या कालावधीकरिता द्यावी लागणाऱ्या निवृत्ती वेतनाच्या व रजा वेतनाच्या मासिक अंशदानाच्या दरामध्ये सुधारणा करण्याचा प्रश्न शासनाच्या काही काळ विचाराधीन होता. यानुसार आता राज्य शासनाने क्रियाशील स्वीयेतर सेवामधील शासकीय कर्मचाऱ्यांच्या संदर्भात मासिक रजा वेतन अंशदान व निवृत्ती वेतन अंशदानाच्या परिगणनेसाठी वेतन या संज्ञेचा अर्थ महाराष्ट्र नागरिक सेवा सुधारित वेतन नियम एक दोन हजार एकोणवीसमधील नियम तीन बारामध्ये दिलेल्या मूळ वेतनाच्या व्याख्येनुसार असणार आहे. तसेच शासकीय कर्मचाऱ्यांचे क्रियाशील स्वेयेतर सेवा कालखंडात देय होणारे सेवानिवृत्ती वेतनदान अंशदान महाराष्ट्र नागरिक सेवा नियम एकोणीसशे एक्क्याऐंशीच्या परिशिष्ट चारमधील नियम सहाच्या पोटनियम एकमध्ये प्रस्तावनेतील निर्णय दिनांक एक ऑक्टोबर त्र्याऐंशीनुसार नमूद केल्याच्या दराने कर्मचारी स्वेयत्तर सेवामध्ये जाताना त्या केलेल्या पदाचे सध्याचे सुधारित वेतन श्रेणीमधील वेतन अथवा स्वेयेतर वेतन असताना त्याला एखाद्या पदावर प्रपत्र पदोन्नती देण्यात आली असेल तर त्या पदाच्या सुधारित वेतन श्रेणीमध्ये निश्चित करण्यात येणारे वेतन लक्षात घेऊन त्याप्रमाणे पूर्वीप्रमाणेच परिगणित करण्यात यावे असा निर्णय देण्यात आलेला आहे. त्याचबरोबर क्रियाशील स्वीयेतर सेवामध्ये असताना रजा वेतनापोटी द्यावी लागणारी मासिक अंशदानाचे दर हे महाराष्ट्र राज्य नागरिक सेवा नियम दोन एकोणीसशे एक्क्याऐंशीनुसार स्वेयेतर सेवामध्ये मिळणाऱ्या वेतनाच्या अकरा टक्के इतके असणार आहे. त्याचबरोबर सदरचे आदेश सुधारित वेतन श्रेणी अंमलात आल्याच्या दिनांकापासून म्हणजेच दिनांक एक एक दोन हजार सोळापासून अंमलात येणार आहे. मात्र प्रतिनियुक्तीवरील जे कर्मचारी जसे विकल्प देऊन एक एक सोळा नंतरही सु-, असुधारित वेतन श्रेणीमध्ये वेतन घेणे सुरू ठेवतील अशाच्या बाबत सदरचा आदेश त्यांच्या विकल्पानुसार अंमलात येणार असल्याचे नमूद करण्यात आलेले आहे. तसेच दिनांक एक एक सोळापासून पूर्वीपासून जे कर्मचारी प्रतिनियुक्तीवर होते त्यांच्या प्रतिनियुक्तीचा कालावधी एक एक सोळापासून कर्मचारी प्रतिनियुक्तीवर होते त्यांच्या प्रतिनियुक्तीचा कालावधी सोळाच्या पुढेही चालू असणार किंवा वाढवण्यात येणार आहे. तसेच ज्यांना यापुढे प्रतिनियुक्तीवर पाठवले जाणार आहे त्या सर्वांच्या बाबत हे आदेश लागू असणार आहेत. या संदर्भात राज्य शासनाच्या वित्त विभागाकडून बावीस एक चोवीस रोजी शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. तो सविस्तरपणे मी क्लिक स्क्रीनवर स्क्रोल करतोय, तुम्ही वाचू शकता आणि काही शंका असल्या की तुम्ही कमेंट्स करून नक्की लिहा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर मित्र चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका, कारण अशा प्रकारचे महत्त्वपूर्ण व्हिडिओज, शासनाचे अपडेट, जी आर्स तुम्हाला आपल्या चॅनलवरती मिळत राहतील. तर चला मंडळी, परत भेटूया अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम, धन्यवाद, जय महाराष्ट्र.